Bai Ga हा मूव्ही जो आहे येत्या 12 जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. याचा ट्रेलर देखील रिलीज झालेला आहे, त्याचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. Swapnil Joshi, प्रार्थना बेहेरे, त्यासोबत बरेच काही लीड कलाकार आपण या मूवीमध्ये जे आहेत ते पाहू शकतो. तर मूवीची बेसिक स्टोरी लाईन आणि खरंच जर पाहायला गेलं तर मूवी नेमकी असणार काय आहे, कन्सेप्ट टोटल आपल्याला ट्रेलरमधून जे आहे ते समजून जातं. ओव्हरऑल जर कन्सेप्ट सांगायला गेली तर Swapnil Joshi आणि प्रार्थना बेहेरे हे दोघं जे आहेत नवरा बायको आहेत, दोघांनी लग्न केलेलं आहे आणि या दोघांच्या विवाहित आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत भांडण चालत आहेत. तर एका दिवशी दोघंजणं Swapnil Joshi आणि त्यांचा मित्र दोघंजणं दारू पित असतात. मेन म्हणजे गोष्ट जी आहे दुसऱ्या देशातली आहे, त्या ठिकाणाहून ही गोष्ट जी आपल्याला दाखवण्याचा ट्राय केलेला आहे. तर त्या ठिकाणी एकदा दारू पीत बसलेला असताना देव प्रगट होता आणि देव म्हणतो की तुला जर तुझं विवाहित आयुष्य जे आहे चांगलं करायचं असेल तर तुझ्या अगोदरच्या जन्मातील ज्या 5 बायका आहेत, म्हणजे की प्रार्थना बेहेरे एक आणि परत आणखी अगोदरच्या जन्मातील 5 बायका, या 5 बायकांज्या आहेत त्यांच्या इच्छा ज्या आहेत त्यांना शोध आणि त्यांच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण कर, म्हणजे तुझं सध्याचं जे आयुष्य आहे, सध्याची जी बायको आहे त्यांचे संबंध जे आहेत सर्व चांगले होतील. तर अशा प्रकारची स्टोरी लाईन दाखवलेली आहे. त्यानंतर काय गोष्टी येतात, ट्विस्ट अँड टर्न्स आणि शेवटी मग काय होईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला ट्रेलरमधूनच दिसून येतात. फक्त शेवटच्या मुद्द्याला काय होईल काय नाही हे जाऊन बघण्यासाठी आपल्याला हा मूव्ही जे आहे ते बघावा लागेल. नक्कीच एक वेगळी कन्सेप्ट आहे, परंतु एक व्यक्ती आणि 6 बायका हे समोर आल्यानंतर काय होईल, कारण की एक झेलायलाच खूप जणांना अवघड जातं. जेव्हा 6 बायका समोर येतील एकट्या Swapnil Joshi पुढं, तेव्हा काय होईल काय नाही हे आपल्याला मूवी बघून तर समजेलच. तर 12 जुलैला हा मूवी रिलीज होत आहे. आता नक्कीच हीच कन्सेप्ट त्यांनी भारतामध्येही जर दाखवली असती तरी चांगलंच होतं, परंतु आता त्यांची एक नक्कीच आपण म्हणू शकतो काहीतरी गोष्टी असतील. आता मूवी बघितल्यानंतर समजेल की डिमांड असेल स्क्रिप्टची बाबा की बाहेरच शूट व्हायला पाहिजे मूवी. तर शेवटी मेकर्स आणि प्रोड्युसर्सच्या मनावरती आहे. आता मूवीचा ट्रेलर बऱ्यापैकी चांगला आहे बघा, मी काय म्हणणार नाही खराब आहे म्हणून. नक्कीच त्यांनी पैसा जो आहे खर्च केलेला आहे, कारण की विदेशात गेले म्हणले याचा अर्थ नक्कीच पैसा लागतो, कुठेही असंच जमत नाही जाण्यासाठी. तर ओव्हरऑल मला ट्रेलर जे आहे बघा चांगला वाटलेला आहे. फक्त गाणे काय मला तेवढे काय भारी आतापर्यंत आवडले नाही, 1-2 गाणे खरंच नक्की ते देखील चांगले आहेत. मूवीचा ट्रेलर ओव्हरऑल चांगला दिसत आहे, जे कलर ग्रेडिंग असेल किंवा मूवी जे आहे मूवीचे जे आर्टिस्ट असेल त्यांची ॲक्टिंग चांगली वाटत आहे. शेवटी बघूयात मूवीज रिलीज झाल्यानंतर कशा प्रकारचे रिव्ह्यूज भेटतात व कसे नाही. तुम्हाला कसा ट्रेलर वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.